नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं सलग चौथ्या दिवशीही अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. यामध्ये अनेक हॉटेल्स व्यावसायिकांची अतिक्रमणं उद्ध्वस्त झाली आहे. गोविंदनगर, लेखानगर, कालिका मंदिर, मुंबई नाका, द्वारका परिसरात मोठ्या स्वरूपात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या आदेशान्वये अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली गोविंदनगर, लेखानगर, कालिका मंदिर, मुंबई नाका, द्वारका परिसरात ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत परिसरातील व्यावसायिकांनी सामासिक अंतर, रूफटॉप, दुकानांसमोर उभारण्यात आलेले शेड, वाढीव बांधकाम, बाहेरील बाजूस बांधलेले कठडे, ओटे अतिक्रमण पथकाने उद्ध्वस्त केले. त्याचबरोबर दुकानांसमोर अनधिकृतपणे लावलेले फलकही काढून घेण्यात आले. रस्त्यावर थाटलेल्या अनधिकृत व्यावसायिकांचे सामान हे मनपाच्या अतिक्रमण मोहिमेतून जप्त करण्यात आले. या मोहिमेमध्ये प्रामुख्याने गोविंदनगर येथील हॉटेल जोजोचे रूफटॉप, सामासिक अंतर, हॉटेल रेस्टो बार रूफटॉप, काठेगल्ली येथील हॉटेल गार्लिकचे रूफटॉप, लेखानगर येथील हॉटेल शॅकचे सामासिक अंतर व हॉटेल सचिन बार सामासिक अंतर, मुंबई नाका येथील संदीप हॉटेल सामासिक अंतर, कालिका मंदिराजवळील हॅपी टाइम्स हॉटेल आदी व्यावसायिक आस्थापनांवर ही कारवाई करण्यात आली. या मोहिमेमध्ये विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, राजाराम जाधव, सुनीता कुमावत, अंबादास गरकळ, तुषार आहेर, कार्यकारी अभियंता प्रशांत पगार, रवींद्र बागुल, उप अभियंता ए.जे. काजी, हेमंत पठे, समीर रगटे, नवनीत भामरे, प्रवीण थोरात, गोकुळ पगारे, प्रदीप भामरे, संजय खुळे, नंदकुमार शिरसाट आदी अधिकारी कर्मचाऱ्यांसह पोलीस विभागातील अधिकारी पोलीस या मोहिमेत सहभागी झाले. या परिसरातील कठडे, पुढील भागात वाढवलेले अतिक्रमण, अनधिकृत व्यवसायामध्ये शेड व विविध व्यावसायिकांनी थाटलेले अतिक्रमित केलेले 15 ते 20 अतिक्रमण उद्ध्वस्त करण्यात आले. यासह या सर्व परिसरातील भागातील छोटी मोठी अतिक्रमणे काढून त्यांचे साहित्यही जप्त करण्यात आले. मनपाची मोहीम ज्या परिसरात सुरू होती त्या भागातील hotel Sandeep, hotel Gokul, hotel Ruchi, Kadhi Samosa, Mauli hotels, Haldiram समोरील ज्यूस काउंटर यांनी सामासिक अंतरातील अतिक्रमण स्वतःहून काढून घेतले. अशा प्रकारच्या अतिक्रमण मोहिमा नाशिक मनपा हद्दीत पुढेही सुरूच राहणार असल्याची माहितीही यावेळी नाशिक मनपाकडून देण्यात आली. तरी नागरिकांनी व व्यावसायिकांनी आपले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे असं आवाहनही नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलं. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.